मित्रांनो, आपण जेव्हा गाव सोडतो ना, तेव्हा फक्त ते ठिकाण सोडत नाही, त्यावेळी आपला पूर्ण माइंडसेट चेंज झालेला असतो. पण काही जण इतके बदलतात की आपण कोण आहोत हेच विसरतात. आई बाबा गावाकडे वाट बघतात, आपला मुलगा येईल, कधीतरी कॉल करेल, आपण त्यांच्याशी बोलेन, कधीतरी भेटेन. पण आपल्याकडे भरपूर एक्सक्यूज असतात. काम खूप आहे, शेड्यूल टाईट आहे, मीटिंग चालू आहेत. आणि या मीटिंग विटिंगमध्ये एक दिवस असा येतो की तुम्हाला पूर्ण टाइम भेटतो, पण तेव्हा लक्षात येतं की शिक्षण मोठं झालं पण माणूस लहान झाला. खरा शिक्षणार्थी तो नाही की जो मोठा झालाय, शहरात शिकलाय. तो आहे जो आई वडिलांचा सन्मान करतो, जो शहरात राहूनही गावचं प्रेम, आईचा आदर आणि बाबांची किंमत ठेवतो तोच. आपण किती मोठं झालो पण घरच्यांचं आभार मानायला विसरलो तर ते मॉडर्न नाही, डिस्कनेक्शन आहे. सक्सेस म्हणजे पैसा नव्हे, तर पालकांच्या डोळ्यातलं समाधान आहे. आणि लक्षात ठेवा, तो दिवस खरंच मोठा असतो जेव्हा तुमची आई म्हणते, माझं मूल खरंच चांगलं शिकलंय. मित्रांनो.